जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ज्याप्रमाणे मनुष्य जुने वस्त्र टाकून नवे वस्त्र नेसतो, त्याप्रमाणे चैतन्यनाथ आत्मा जीर्ण देहाचा त्याग करून नवीन देहाचा स्वीकार करत असतो.
नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः। न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः।
या आत्म्याला शस्त्र हे तोडू शकत नाही, अग्नी जळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वायू सुकवू शकत नाही.
अच्छेद्योऽयमदाह्योऽयमक्लेद्योऽशोष्य एव च। नित्यः सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातनः।
हा आत्मा तोडता येत नाही, जाळता येत नाही, भिजवता येत नाही आणि सुकवताही येत नाही. हा निःसंशय नित्य आहे. आत्मा सर्वत्र परिपूर्ण भरलेला आहे, तसेच अचल, स्थिर राहणारा सनातन असा आहे. हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया. हा आत्मा उत्पत्ती रहित असून नित्य शाश्वत आहे, उपाधिरहित असून अत्यंत शुद्ध आहे, म्हणून शस्त्रादिकाने याचा छेद करता येत नाही. हा प्रळयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे एथ महाशोषू न प्रभवे मारुताचा. हा आत्मा प्रलयकाळच्या पाण्यानेही बुडत नाही, हा अग्नीने जळणारा नाही, तसेच वायूमध्ये देखील याला शुष्क करण्याची शक्ती नाही.